कोंबडीच्या संरक्षणासाठी लावलेल्या पाघरीत अडकले खवले मांजर. वनविभाग व आर आर टी टीमने केला यशस्वी rescue. खवल्या मांजराला सोडले सुरक्षित जंगलात. कराड तालुक्यातील मुंढे येथील घटना. कराड तालुक्यातील हनुमंतराव जमाले यांच्या घरालगत असलेल्या शेतात कोंबडी संरक्षणासाठी लावलेल्या पाघरीत खवल्या मांजर अडकले. सदर माहिती मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांना मिळताच ते आर आर टी टीम सदस्य अजय महाडिक व वनविभागाचे कर्मचारी खवल्या मांजराला वाचवण्यासाठी घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर सदर खवल्या मांजरास जाळी कापून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. उपवन संरक्षक अमोल सातपुते, क्षेत्र संचालक तुषार चव्हाण, वनक्षेत्रपाल ललिता पाटील, ऋषिकेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, वनपाल आनंद जगताप, विजय दाते, सचिन खंडागळे, अजय महाडिक, रोहित कुलकर्णी, गणेश काळे, ज्ञानदेव परीट, सुधीर कुंभार, चालक योगेश बेडेकर, विलास यांनी खवल्या मांजराचा यशस्वी rescue करून सदर खवल्या मांजरास सुरक्षित स्थळी जंगलात सोडले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.